नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या प्रॉपर्टी चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्यासाठी टॉवरमध्ये सर्व अमेनिटीज सहित एक ready to move one B H K flat higher फ्लोअरवर घेऊन आलोय. karanjade panvel navi mumbai हे आहे लोकेशन. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघून घ्या. त्यानंतर मी आपल्याला व्हिडिओची पूर्ण माहिती आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळणार आहे, व्हॉइस ओव्हरमध्ये देखील मी पूर्ण माहिती कव्हर केलेली आहे. तरी देखील जर चुकून काही माहिती राहिलीच तर आपण मला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो एकच निवेदन आहे, एकच रिक्वेस्ट आहे, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, एकदा व्हिडिओ बघून घ्या, त्यानंतर भेटू. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी इमारतीच्या आजूबाजूचा परिसर, अमेनिटीज एकदा बघून घेऊया. त्यानंतर मी आपला जो actual one B H K flat आहे तो आपल्याला दाखवणार आहे.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me
सदर इमारत तेरा मजली असून बाराव्या मजल्यावर आपला हा resale one B H K flat सेलसाठी अवेलेबल आहे. प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंग असलेला हा वन बी एच के फ्लॅट प्रवेश केल्यावर सुंदर आणि स्पेशियस असा हॉल, लिव्हिंग एरिया किंवा दिवाणखाना आपण पाहू शकता.
जवळजवळ चौदा बाय नऊचा आपल्याला हॉल मिळणार आहे आणि हॉलच्या विंडोमधून मित्रांनो हा बाहेरचा व्ह्यू आपण पाहू शकता. अक्षरशः आपल्याला एअरपोर्टचा आणि पूर्णपणे पनवेलचा व्ह्यू आहे. चांगल्या प्रकारचं क्रॉस व्हेंटिलेशन आहे मिळणार मित्रांनो. दिवसभर आपल्याला पंख्याची किंवा ए सीची देखील गरज लागणार नाही, अशा प्रकारची हवा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर हा प्रकाश आपण पाहू शकता. Quality of construction, flooring, ceiling, walls, everything is perfect. पुन्हा एकदा हा व्ह्यू आपण पाहू शकता मित्रांनो. सुंदर आणि विहंगम असा नजर आपल्याला या फ्लॅटच्या विंडोमधून आपण पाहू शकता. Ready to move, O C received one B H K resale flat, Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी तेरा मजली टॉवरमध्ये बाराव्या मजल्यावर हा फ्लॅट सेलसाठी अवेलेबल आहेत. पार्किंग सहित आणि सर्व अमेनिटीज सहित आपल्याला हा फ्लॅट येणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या अगदी मधोमध म्हणजेच दोन ते तीन किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर येत्या navimunbai आंतरराष्ट्रीय विमानतळापासून देखील अगदी हाकेच्या अंतरावर. रोडची कनेक्टिव्हिटी जर विचार केला तर मित्रांनो J N P T highway आहे, मुंबई पुणे जुना हायवे आहे, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे, J N P T Panvel highway आहे, मुंबई गोवा हायवे आहे. अशा प्रकारच्या बऱ्याच कनेक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. येत्या navimunbai आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे तो अगदी झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे प्रॉपर्टीचे रेट्स देखील बरेच झपाट्याने वाढत आहेत. त्यामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी अगदीच अफोर्डेबल किमतीमध्ये आपल्याला पूर्ण पॅकेजमध्ये मिळणार आहे आणि त्याचबरोबर पार्किंग आणि वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज देखील आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. आपण सध्या पाहत आहोत टॉयलेट आणि बाथरूम. टॉयलेट आणि बाथरूमचा विचार केला तर बाथरूम पाच बाय चारचे आहे, टॉयलेट चार बाय चारचे आणि किचनचा जर विचार केला तर मित्रांनो दहा बाय सहाचं आपल्याला किचन मिळणार आहे. असा हा सुंदर रिसेलचा one B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. पुढे वळूया बेडरूमकडे. बेडरूमचा जर डायमेन्शनचा जर आपण विचार केला तर दहा बाय नऊचा आपल्याला बेडरूम मिळणार आहे. हॉल, किचन आणि बेडरूम तिन्हीमधून आपल्याला बाहेरचा ओपन व्ह्यू आहे. दिवसभर खेळती हवा आपल्याला मिळणार आहे. नैसर्गिक प्रकाश योजना आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. प्रत्यक्षात आल्यावर मी हा आपल्याला फ्लॅट दाखवणारच आहे. सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत, tripartite agreement, title clear property असल्यामुळे मित्रांनो कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील आम्ही आपल्याला लोन करून देणार आहोत. त्यामुळे लोनचं देखील कुठलंही टेन्शन आपल्याला घ्यायचं नाही. असा हा सुंदर resale one B H K flat टॉवरमध्ये मित्रांनो आपल्याला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर मित्रांनो लवकरात लवकर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. व्हिडिओला जर आवडला असेल तर मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपले चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.
Sets me.